कोल्हापुरातील प्रथमेश टूर्स अँड ट्रॅव्हल्सनं सतरा सप्टेंबरला तीनशे पंचवीस भाविकांना चारधाम यात्रेला पाठवलं होतं. या पंधरा दिवसांच्या यात्रेत या भाविकांची ट्रॅव्हल्स वतीनं कुटुंबियांप्रमाणे काळजी घेतली, तसंच त्यांच्या निवास आणि भोजनाची व्यवस्थाही उत्तमरित्या पार पाडली. त्यामुळे भाविकांनी या ट्रॅव्हल्स कंपनीचे आभार मानले. माजी नगरसेवक कदम कुटुंबियांच्या पुढाकारानं हा उपक्रम पार पडला. गेल्या एकवीस वर्षात प्रथमेश टूर्स अँड ट्रॅव्हल्सनं एक लाखांहून अधिक लोकांना दर्जेदार पर्यटन सेवा देत या क्षेत्रात आपला ठसा उमटवलाय. कोल्हापुरातील कपिलतीर्थ मार्केटजवळ असलेल्या महालक्ष्मी धर्मशाळेजवळ मोहन चव्हाण, सीमा चव्हाण आणि प्रथमेश चव्हाण यांनी एकवीस वर्षांपूर्वी प्रथमेश tours and travels company सुरू केली. या माध्यमातून चव्हाण कुटुंबियांनी दक्षिण भारत, उत्तर भारत, अष्टविनायक, राजस्थान, गुजरात, सिमला, कुलू मनाली, कलकत्ता, गंगासागर, काश्मीर, नेपाळ, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, हरिद्वार, ऋषिकेश अशा ठिकाणी सहलींचं आयोजन केलं. प्रथमेश टूर्स अँड ट्रॅव्हल्सनं आजवर एक लाखांपेक्षा अधिक पर्यटकांना सेवा पुरवली आहे. या कंपनीनं Dubai, Bali, Andaman, Sri Lanka, Singapore, Thailand, Malaysia अशा परदेश सहलींचं देखील आयोजन केलंय. बस, रेल्वे आणि विमान प्रवासाद्वारे पर्यटकांना कंपनीच्या माध्यमातून दर्जेदार सेवा पुरवली जाते. आतापर्यंत एक हजार भाविकांना चारधाम यात्रा तर पाच हजार जणांना काशी यात्रा यासोबतच अयोध्या यात्रा घडवण्याचं काम केलंय. सतरा सप्टेंबरला शनिवार पेठेतील माजी नगरसेविका लता कदम, प्रकाश कदम आणि महेश कदम या कुटुंबियांनी तीनशे पंचवीस भाविकांना चारधाम यात्रा घडवण्याचा मानस व्यक्त केला. मोहन चव्हाण यांनी या भाविकांना पंधरा दिवस दर्जेदार सेवा पुरवत चारधाम यात्रा घडवली. दरम्यान सर्वांना समाधानकारक सेवा ट्रॅव्हल्स कंपनीनं दिल्यानं बुधवारी चारधाम यात्रेवरून कोल्हापुरात परतलेल्या भाविकांनी चव्हाण आणि माजी नगरसेवक कदम कुटुंबियांचे आभार मानले. यापुढेही अशाच पद्धतीनं पर्यटकांना सेवा सुविधा देणार असल्याचं मोहन चव्हाण यांनी सांगितलं.